आईवडिलाच्या सेवेकरता ज्याने अखिलकोट ब्रह्मांड चालक परमात्मा अठ्ठावीस युगापासून विटेवर उभा केला, मला वाटतं ती आईवडिलाची सेवा. आणि इथं आईच्या इच्छेनुसार, आईची सुद्धा इच्छा काय प्रबळ आहे महाराज ती. म्हणजे मला तर वाटतं शिवाजी महाराजाच्या नंतर नितीनची आई म्हणजे जिजाऊच समजायची, की तिनं ही इच्छा प्रदर्शित केली का बाळा तेवढा गाथा मात्र सगळ्या लोकांना जाईल अशा पद्धतीत अनुक्रमासहित आहे. मोबाईल आहे का तुमच्याकडं? ते आठशे रुपयाच्या मोबाईलवर नाही येत ते. आपल्याकडे मोबाईल आहे पण ते तेच म्हणजे फोन जरी आला तिकून जर बाई बोलली तर माणसासारखा आवाज येतो, इकून माणूस बोलला का मग तिकून ते काय म्हणती तू असा उलटा. तसे तसे मोबाईल नाही त्याला ते सेवन काय
Android Android Android.
Android हा असं काय तर मला ते माहित नाही, कारण आपल्याला ते घ्यायचं ते तो मी त्याच्याकडून आता घेतला का ह्याच्यात मला कळत काही नाही. हाऊस लई. एक महाराष्ट्रातला पहिला विक्रम आहे महाराज की ज्याने हे आपल्या एका माणसाने की आज तुकोबारायाची गाथा जगभर जाईल, जगभर गाथा पाठवलेली. मला वाटतं पहिली महाराष्ट्रातली व्यक्ती म्हणजे आमचा nitin b wagh आहे. विठ्ठल विठ्ठल.